हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर मित्रांनो, आज मी तुम्हाला गाडीविषयी बोलणार आहे. तर कसं आहे भाऊ बहिणींनो, आता तुम्हाला काय काय गोष्टी झालेल्या आहेत ते मी सांगतो. मग त्यानंतर तुम्ही काय करायचं, त्याच्यावरती मला सांगायचं की माझं चुकतंय का बरोबर आहे, ही फक्त तुम्ही सांगायचं. कारण की मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस जे आपण काय कुठलीही गोष्ट घेतो, कुणासाठी घेत असतो मित्रांनो आपण? तुम्ही स्वतः पैसे देऊन जी वस्तू घेता ते कोणासाठी घेता? लोकांसाठी घेता का आपल्यासाठी घेता? फक्त मला एवढं सांगा फक्त मित्रांनो. आणि ती वस्तू आपण कशी सांभाळतो कशी नाही, कारण की त्याला कष्टाचे पैसे गेलेले असतात, कोणाच्या मुंड्या मुरगळून हरामचं आणलेलं नसतात. त्यामुळे त्याची किंमत कशी असते मित्रांनो, मौल्यवान असते. आणि मौल्यवान किमतीचा वापर माणूस कसं करतं, जीवापाड करतं. बरं, ती जर तुम्ही कष्ट केलेलं असलं तरच ते तुम्हाला समजन, बरोबर आहे. फुकट तर ह्या दुनियात कुणी देऊ शकत नाही आणि फुकट मिळू पण शकत नाही. आणि कुणी नाही कसं कसं नाही कसं, कोण नोकरदार असेल कोण सर्व्हिसदार असेल, त्यांना पण काय फुकाफुकी मिळत नाही. त्यांना पण सकाळपासून जाऊन बसावं लागतं, ही ते करावं लागतं, त्यासाठी वस्तू माणूस घेतं. मग कारण की कसं आपल्या परपंचात भर पडावे बाबा, जी लागणारी वस्तू आहे ती आपण घेत असतो. त्याचप्रमाणे भावा बहिणीनं कसं आहे, आमच्यापाशी बी एक गाडी होती म्हणल्यानंतर दुसरी गाडी घेतली, पण नवी घेतली गाडी, कारण की मी जुन्या वापरत होतो, ही नवी गाडी घेतली. आणि घेतली म्हणजे कशी घेतली की ती माझ्या नावावर घेतली, पण माझ्या का नावावर घेतलेली असताना पण भावा बहिणीनं प्रत्येक वेळेस जर गोकुळाच कृष्ण जर सारखाच म्हणलं ना, गोकुळासारखाच कृष्ण जर सारखाच हसत खेळत ठेवायचा म्हणलं, त्याचप्रमाणे वागायचं म्हणलं तर कोणच नाही ना, कोण सण करून घेऊ शकत नाही. बाबा बहिणींनो, मला काय म्हणायचं, एकदा सांगितल्यानंतर दुसऱ्या वेळेस माणसाने अवचकून बी ती गोष्ट केली नाही पाहिजे. त्याला तोंड आहे बोलायला की बाबा माझी घरची कोणाला वाण द्यायला नकार आहे त्यांचा, बरोबर आहे का? बरं, ती पण विषय जाऊ द्या, मरू द्या. एकदा दिली वाण, एकदा दिल्यानंतर मित्रांनो प्रत्येक वेळेस जर वाहन नवं कोरं कागदातलं कोण कोणाला देतं का, एवढं एक मला सांगावं. बर, जी वयोगटात बसत नाही मुलगा त्याच्यापाशी पण ती गाडी, जे वया गटात बसतोय त्याच्यापाशी पण गाडी. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, आज तुम्हाला सांगतो गाडी घेऊन पाचवा सहावा हप्ता आहे, म्हणजे पाचवा सहावा महिना लागला गाडीला. त्यानंतर एका महिन्यात गाडी पासिंग करून मी त्याला दिलेली. त्यानंतर तुम्हाला सांगतो हाय अशी गाडी त्याच्या हवाली केल्यानंतर बाबा त्याला एवढंच माझं व्याख्यान झालं की बाबा ही गाडी आता तुझी घेतलेली तुला राहू दे, पण हिचा वापर तू नीटनेटका कर. त्या गाडी भाऊ बहिणीनं इथून अगोदर पण मा बा मागं भांडणं झाली.
भरपूर वेळेस भांडणं झाले तरी पण आपण काय त्याला बोललो नाही किंवा काय नाही. दोन वेळा गाडी पाडली तरी पण आपण त्याला काय बोललो नाही. ज्यावेळेस योगिता ताईच्या इकडं होतो त्यावेळेस गाडी पडली, त्यानंतर त्याचा ॲक्सिडंट झाला, त्याला पण लागलं, ती गाडी परत त्याला हँडल बेंड झाला, थोडीशी चिशीत बेंड झाल्यासारखी पण वाटते तिच्यात, तरी पण आपण बसलो नाही. तर योगिता ताई काय म्हणली, योगिताच म्हणली की चल म्हणली एवढ्या बार ती गाडी आपण नीट करून देऊ. मग ही जर ह्याची सहजासहजी जर कामं भाऊ बहिणीनं व्हायला लागली, ह्याची जळच कुठली याला बसलेली नाही म्हणल्यानंतर आता आम्हाला जी गोष्टी मिळल्या नाहीत म्हणून आमच्या काळज काळजात आत पोटात आग पडते, या फाटतंय हृदय, पण ह्याला काय त्याचं मूल्य नाही, किंमत पण नाही. तर भावा बहिणीनो आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, गाडी जी होती ही गाडी होती म्हणल्यानंतर ज्या व्यक्ती अशा व्यक्ती आहेत त्या त्या व्यक्ती तुम्हाला सांगतो पन्नास गाडीत ह्या तेल टाकून जर नेणाऱ्या व्यक्ती आणि वीस रुपयाची टिंग ह्याला पाजून वाईट वळणाला लावून त्या व्यक्तीसोबत ही गाडी घेऊन जातोय. त्यानंतर ह्याला फोन केलं तर फोन ती दहा दहा फोन उचलत नाही कोणाचं. मग ती मी फोन कोणाला केला, योग्य तायला केला सकाळी फोन, म्हणलं अशा ना असं म्हणलं मला फोन आलता, गाडी अमक्या अमक्या ठिकाणी आहे. तर मग ते आपला पाहुणाच ओळखीचा मित्र म्हणल्यानंतर जोडीदार मित्रांनो ती काय म्हणला, तुम्ही आलाय काय म्हणला इथं दाजीबा? म्हणलं नाही राव दाजी, मी कशाला येतोय तिकडं म्हणलं. तर ती कुठं देशी दारूच्या अड्ड्यावर गाडी. मग भाऊ बहिणीनं मी म्हणलं आपण नाही तिकडे येताना आपला काय समावेश पण नाही तिकडे यायचा म्हणलं, तर मी काय तिकडे येत नाही. आणि म्हणलं माझ्यापाशी ती गाडी पण नाही दाजी, म्हणलं माझी गाडी जुनी माझ्यापाशी आहे, ती आमच्या बंधुराजला दिलेली आहे गाडी घेऊन, म्हणलं ती असते तिकडे. तर त्याच्या सगळं जी जोडीदार होतं, एकाला बसा येणार एकाला उठा येणार, असा जोडीदार आहे मित्रांनो. मग तुम्हाला सांगतो त्यांच्याबरोबर जायचं. परत त्यानंतर आज गाडी गेली होती कुठं अकलूजला का कुठं गेली होती, तर त्याला फोन केला म्या, त्याला म्हण तर त्या व्यक्तीला मित्रांनो फोन केला, तर त्याला म्हणलं कुठं आहे तो, तर ते म्हणला इकडं बाहेर आलोय. बरं म्हणलं बाहेर आलोय म्हणल्यावर चालतंय, म्हणलं कोण कोण आहे, आता मला तर माहित आहे कोण कोण गेले ते कोण कोण नाही ती. तर ती व्यक्ती काय म्हणला, ती दुसरा व्यक्ती कोण असत त्या सुप्तेदारानं म्हणला आम्ही दोघं जण आलोय. म्हणलं आमची गाडी आहे वाटतं तुमच्याकडे शाईन. तर ती म्हणला नाही गाडी तुमची नाही, म्हणला शाईन नाही कोण नाही कोण नाही. म्हणलं आमचा गडी पण आहे म्हणलं बारका तुमच्यासोबत. तर ती म्हणला नाही नाही त्याला चल म्हणलं होतं पण ते आला नाही. मग त्यानंतर परत काय म्हणतोय हो हो आहे की, म्हणलं आताच्या आता व्हिडिओ कॉल कर बरं. तर ती व्यक्ती त्याला काहीच कळाना, अशी व्यक्ती गाडीवर गाडी पुढं चालवती या आणि शी मागं बसलेली एक मध्ये बसलेला. तर मला सांगा मित्रांनो, एकच माझा म्हणण्याचा दृष्टिकोन असा आहे की बाबा झालं गेलं ही डोळ्या माघारचं झालं, पण सांगून शिकवून जर अजून ती जर माणूस जर त्या पद्धतीने जर करत असला, जर सख्या घरातल्या माणसांचं रक्ता मासाच्या भावाचं जर ऐकत नसला तर ह्या ह्याला काय किंमत द्यायची गरज आहे, ह्याच्यापाशी काय वाण ठेवायची गरज आहे? हम्म?
काय ठेवायची गरज आहे? पडला झाला एका गाडीवरनं काय कमी जास्त त्याला झालं, त्याला धरणार आहे ते का? इन्क्वायरी झाल्यानंतर कोणाचं तिथं कोण तिथं कोणाचं नाव निघणार आहे? माझं. तिथं बोलावणं कोणाला होणार आहे? मला. ती बघत नाही ती कोण होता ह्याच्यावर कोण नाही, ती डायरेक्ट म्हणतात काय की तुमची गाडी ह्यांना कशी काय तुम्ही दिली? हे असं उलट जबाब असतात भावा बहिणींनो. त्यातून आपण तुम्हाला सांगतो, आपल्याला पण थोडंफार माहीत आहे म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, आपणच सुधरून आपलं गाडी घरी आली की तरी त्यातला एक जण पळून गेला की दोघ जण मला देवळात गावली. म्हणलं गाडी ती पहिले घरी न्या आणि म्हणलं चावी आपल्या माझ्या ताब्यात द्या. ज्यावेळेस गाडीचा हप्ता आला त्यावेळेस कोणी पळापळी केली? आईनं पळापळी केली ना. बारामतीला गेली, अमक्या कोण फलाण्या कोण बिस्तान्या कोण पैसे काढलं आणलं, तिथनं पाठवलं, हिथं काढलं, परत ते माझ्या अकाउंटवर टाकलं. ह्याला काय जड आहे? ही कामाला जाते पोटाच्या मागं. आता मी तुम्हाला सांगतो नऊ वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत मी घरी असतो म्हणल्यानंतर ही सकाळची कामाला गेली. एखाद्या बाऱ्याला मला काम नसलं म्हणजे मी काय करतो, माझ्या उशीरपर्यंत मग थोडंसं मी झोपतो. आणि झोपल्यानंतर मित्रांनो मी झोपेतनं उठलो की तुम्हाला सांगतो ह्याचं काय काम असतं माहीत आहे का? कशी तरी आंघोळ बिंघोळ केली, तोंड हातपाय धुतलं, आमकं फलानं केलं की जेवायचं, स्वयंपाक तर ते करून ठेवत असते. मस्त मध्ये ह्याने जेवायचं, खायचं, प्यायचं, गाडीच्या चालू करायची, असं निघून जायचं की त्याला लगेच सोबतीदार आहे. तर फोन आला की आम्ही हजरच आहे. म्हणजे कसं आहे, ही गाडी जी झाली म्हणजे कशी झाली या, ही आपली लालपरी आहे का नाही, इष्टी सारखी ती गाडीचं काम झालं या. दररोज तिच्यावर दोघं चौघ जण असते ती, आणि तिला आराम काय नाहीच त्या वाहनाला. पेट्रोलवर ती गाडी एक लाख सात हजाराची पळवायची. मग ह्याचा काय उपयोग आहे गाडीचा? याचं पैसे किती गेले ते गाडीला याचं सहा हजार रुपये फक्त, फक्त सहा हजार रुपये ह्याचं गाडीला गेलेला आहे तर मित्रांनो. आणि बाकीचे पैसे तर ह्यांनी भरलेला आहे तर गाडीला. तर सहा हजार ह्याचं कवाच पाच महिन्यात फिटून गेलेला आहे तर मित्रांनो गाडीचे पैसे. त्यामुळे वाहन काय त्या ताब्यात द्यायची गरज पण पडत नाही. आणि सहा महिन्यात त्यांनी दोन वेळा गाडी आपटून तिचं भारी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्याकडे वाहन देणं गरजेचं तितकं मला तर वाटत नाही, कारण की आम्ही जुन्या वाहना वापरल्या पण इतक्या अजूनपर्यंत त्यांचं कुठं इकडं का तिकडं होऊन दिलं नाही. पण तिला सुद्धा ह्याने ते पटांगण त्याने त्या सुद्धा गाडीचं केलेलं आहे. हा, अरे आम्हाला ज्यावेळेस टी व्ही बघायला भेटत नव्हते त्यावेळेस आम्ही उन्हात बसून बघत होतो. ती तुला काय दिवस माहीत आहे? ज्याची सायकल घ्यायची हास्य येत नाही त्याला गाडी घेऊन दिल्यानंतर मित्रांनो त्याचं कसं झालं या, ती म्हणजे मोठा झाला असा वाटतोय, पण ती काहीच नाही, ती छाटछूट आहे वाहन आहे फक्त. ती थांब म्हणल्यावर थांब म्हणत थांबत नसतं ती. कव्वा जाईल कुठं जाईल सांगता येत नाही मित्रांनो. ती अंगलोट यायला त्या पुरीवर पण टिपूर नको आणि माझ्यावर पण कोणा तिच्यावर बोज नको आणि माझ्यावर टिपूर नको, असं होतंय भावा बहिणीनं. कारण की गाडी कोणी घेतली? योगिताला नावे राजूने घेतली.
राजूच्या नावावर गाडी आहे योग्यता आणि मी घ्यायला गेलतो. ह्याने काय कमी जास्त कोणाला केलं म्हणजे त्या पोरीला पण तिकडं बोलणं. आणि ही तर काय मस्तावलेला आहे म्हणजे ह्याचं तर काय बोलायचं कारणच नाही. ही माणूस कधीच त्याचं काळी सुद्धा हलू शकत नाही कोणाला काय झालं तरी. ही आरामशीर खाऊन पिऊन दोन तीन टाइम राहणारा माणूस असा या व्यक्ती. माझ्या उघड नरडीला सूर्य नको तिच्या नको. त्यामुळे ती गाडी घेतलेली आहे मी ताब्यात, दोन्ही चाव्या ताब्यात घेतलेल्या आहे. जर ह्यात माझं काय चुकलं तर तुम्हाला सांगतो भावा बहिणीनो, नक्की सांगा तुझं राजूभाऊ इथं चुकतंय म्हणून. ह्याचं काय लायसन नाही वगैरे नाही, कुछ नाही, काय नाही काय नाही. आणि ड्रायव्हर कसा गाडीला ट्रेन पाहिजे. ट्रेन जरी असलं तरी त्यांच्याकडून बी चुका होत्या त्या. शी घेतो एवढं एवढंशी. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, जी जी लोक जातोय घेऊन ते तुम्हाला सांगतो निर्व्यसनी. कोणाची लेडीज बिडीज घेऊन म्हणजे निर्व्यसनी नाहीच असं नाही. व्यसन आमकं वडायचं, फलानं करायचं, तमकं करायचं, बिस्तानं करायचं, ही असले लोक त्याचं जोडीदार. फोन आला आयला गाव. मी दिवसातनं घरी असलो ना मित्रांनो, कमीत कमी पाच ते दहा व्यक्तींचं असं हेलपाट होत्यात. आवी कुठं आहे, आवी कुठं आहे म्हणलं मी नाही ध्यान ठेवत. हं? काय काम होतं का? पण मग आपल्यापाशी काम कळत नाही. मग ती नंतर बाहेर आपल्याला कळतंय की अमकं अमकं झालं, फलानं फलानं झालं, बिस्तानं बिस्तान झालं. हं? आज मित्रांनो ह्याच्यासोबत जाणाऱ्या व्यक्ती जर म्हणतात ते आमच्यासोबत नाही, ह्याला जाय कमी जास्त काय झालं, हाय अशी गाडी सोडून येतेली आणि त्याला बी सोडून येतेली, जर त्यांना काय नसलं झालं तर. मग हे असा माणूस गद्दार आहे. मग तुम्हा तुम्हाला जर योग्य वाटत असल्या तर लगेच चाव्या मी त्याच्या त्याला गाडीच्या देऊन टाकतो. नुसते मी तिच्या अजून बसलो पण नाही, नुसते चाव्या घेतल्या तरी त्याची एवढी आग झाली मित्रांनो. आणि ह्याला टेन्शन कशाचं आहे, ह्याला जळ कशाची बसलेली आहे? लग्न यावं आम्ही समध्याने केलं बहीण भावंडानं मिळून, ह्याच्या काय बेमटाचा रुपया गेला का? त्या पुरीला गाड्यातलं तरी ह्याच्या पैशाचं होतं का? हा, आणि कशाची याला जळ बसायची आणि काय टेन्शन आणि कशाचं टेन्शन? अरे गेलं हे आमचं गेलं, आम्ही टेन्शनमध्ये किती असाय पाहिजे. आमचं होत्याचं नव्हतं झालं, आम्ही किती टेन्शन घ्या पाहिजे. पण घे घ्यायच्या त्या वेळेस घेतलं, करायचं ते नखरं केलं, पण ती परत आम्ही विसरून गेलो. बघितलं समद बी कुठल्यात किती मजा आहे, कुठल्यात किती मजा नाही, कोण माणसात बसवतो, कोण धुळीत मिळवतो, हे पण कळलं पाहिजे की. आणि त्यांच्यासोबत ही लागलाय आता मार्गाला म्हणल्यानंतर आपलं वाहन तिकडं जे आपलं तिचं काय क कमी जास्त व्हायचं ते आपलं वाहन आपल्या ताब्यात घेतलेलं लय भारी. त्यातलं आता वाहन देणं गरजेचंच नाही, देणार पण नाही मित्रांनो मी. हाय अशी गाडी तुम्हाला सांगतो फिरवू वाटले तर फिरवायची, नाहीतर आपली जुनी आपल्याला हाय अशी जाळीत लावायची आणि कुलूप टाकायची आणि चाव्या लॉकरमध्ये फेकून द्यायच्या. ज्यावेळेस गाडी नील होईल त्यावेळेस त्या नावावर ट्रान्सफर करून देईन. आणि ट्रान्सफर केल्यानंतर त्याची ती बघल मग तिचा हप्तं भरायचं नाही भरायचं, चार जण बसवू द्या, दहा जण बसवू द्या, काय आपल्याला त्याचं देणं घेणं नाही. आणि त्याच्यात जर खरं फाकड्याच्यात जर जिद्द असली ना तर त्याने घेऊन दावावी. ही तर माझं ओपन चॅलेंज आहे त्याला.
अरे वाहन म्हणजे वाहन म्हणजे चेष्टा नाही, काय चेष्टा. जर मित्रांनो ह्यात जर माझं काय गोष्टी चुकल्या असतील, हिसकावून हिरावून जर गाडी घेतली असेल मी, जर कशी घेतली असेल, तुम्हाला जितपत योग्य वाटतंय तितकं सांगा मला. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. माझं पण डोकं लई डिप्रेशनमध्ये आहे, कारण की कसं आहे मित्रांनो, आपण स चांगल्यासाठी सांगत असतो पण माणसाला त्या गोष्टी पटत नाही त्या. ह्याला लोकाचं म्हणजे ह्याला कसं आहे, बाहेरली गोड आहे ते ना आपण दोड आहे ती, ही विषय झाला आहे. नाही त्या पिल्लाकडे त्याची गाडी आहे, एवढी एवढीशी बारकीशी पोरं, बारा आणि तेरा आणि चौदा वर्षाची पोरं त्याच्याबरोबर आहे ती. म्हणजे ही किती हुशार आहे. अरे घर कोणा कसं मोडलं काय झालं ही तरी तू डोक्यात ठेवती तर सांगायचं म्हणल्यानंतर भावा बहिणीनं त्याला चपल्यात मारायच्याच लागीचा खेळ आहे बघा. तर ठेवा भावा बहिणीनं, चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. काय ते डोक्यातलं घ्यायचं नाही, डोकं गेलं की मेंदूत नुसते आग होते मित्रांनो.